नमस्कार. व्यसनमुक्ती भाग आठवा यामध्ये आज प्राथमिक आरोग्य उपकेंद्र जवळगाव इथे दोन तीन तरुण आलेले आहेत, जे से रोजमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. त्यांचं आज डोकं दुखत होतं आणि ॲसिडिटी वाढल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्यांना पहिला प्रश्न विचारला की तुम्ही अ, रात्रीला दारू पिली का? तर ते हो म्हणले. पिलती का रात्री?
हो सर, दारू.
बरं बरं. किती दिवस झापासून दारू पिता?
दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष. रोज किती रुपयाची पिता?
तीनशे रुपये, दोनशे रुपयाची, कधी पाचशेची होती.
तीनशे दोन म्हणजे हप्तेभरातून कितीची पिता?
दीड दोन हजार रुपयाची.
दीड दोन हजार रुपयाची हप्तेभराची पितात. आणि रोज किती असतो तुम्हाला रोज कमाई?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये रोज. आणि हप्त्यातून किती दिवस काम लागते?
तीन ते चार दिवस काम लागते.
चार दिवस. म्हणजे साधारणतः दोन हजारापैकी हजार दीड हजाराची हे दारूच पितात. खरं तर अरे हे सवय तुम्हाला कशी लागली?
सगळे आता लागून गेले सर मित्रपरिवारामध्ये.
कशी? कोण? बरं बरं. मित्र आपण निमित्त मित्रावरून ठेवतो. मित्र आपल्याला जबरदस्ती पाजतात का?
नाही.
हां, आग्रह करतात मात्र जबरदस्ती का पा पाजत नाही. त्यात आ- खरा खरा खेळ काय असते? आपल्या मनावरचं नियंत्रण आणि निर्णय घेणं की बा आपण दारू पी पिवावं की न पिवावं, पिणं गरजेचंच आहे का, हे सर्व काही आपल्यावर डिपेंड आहे. बरं, तुम्ही हप्त्याचं अ, हजार दीड हजाराची दारू पिता, महिनेभरातून तुमची साधारणतः कमाई दोन दोन हजार प्रमाणे किती होते? एकूण दहा हजार रुपये पकडूत आपण, त्यातली चार पाच हजार रुपयाची तुम्ही दारूच पिता.
हो. दारू.
म्हणजे महिन्याभरातला उदरनिर्वाह जो दहा हजाराची कमाई त्यातली चार पाच हजार या रोज मजुरी करणारे. आता या त्यांना मुद्दामून या व्हिडिओच्या फ्रेममध्ये घेत नाही, कारण कुठल्याही पेशंटचे एक अ, त्यांचा स्वाभिमान असतो किंवा बदनामी नको म्हणून. तर त्यां तुमच्या मदतीला तुमच्या अ, तुमची अर्धांगिनी म्हणजे पत्नी बायको असते, हां, तर ती बी आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावूनच शेतात राबते की नाही?
हो. हो ना सर.
हां, रोजमजुरी करते. तिला तिला पि ती पिते का तिचे कष्ट दूर करायसाठी?
नाही.
कारण बरेच जणांची अशी धारणा आहे की बा आम्ही अंगमेहनतीचं काम करतो, हां, त्यामुळं अंग दुखते आणि दारू पितो.
हो.
ॲक्च्युली रोज मेहनतीचं काम केलं ना तर का दुखत नाही. कारण मी सुद्धा जिम करतो, व्यायाम करतो. पहिले सुरुवातीला एक दोन दिवस अंग दुखलं, आता सवय झाली, ते बंद झालं. तर बिचारे खरं तर आपण आपल्या आईकड, हां, बहिणीकड, पत्नीकड बघून दारू खरंच गरज आहे का याचा विचार करावा. कारण ते सुद्धा आपल्या घरचं सर्व काम आटपून अ, शेतावर रोजमजुरीला जाते, जाते की नाही? तिला पियाची गरज आहे का?
नाही.
हं. तर हे हे प्रेरणा एकदा त्याच्याकडून बघावी आपण. तुम्ही जे काही हज हजार दीड हजार रुपयाची हप्त्यातून दारू पिता, तर त्या दारू त्याच पैशातून म्हणजे साधारणतः तीन चार हजार रुपये वर महिन्यातून साधारणतः वर्षभराची चाळीस हजार रुपयामध्ये तुमचे जे काय किती मुलं आहात?
तुम्हाला किती आहेत मुलं? दोन मुलं. दोन मुलांचं शिक्षण चाळीस हजार रुपये.
दोन.
हां, चाळीस हजार रुपयाचं चांगल्या शाळा, तुम्हाला वीस वीस हजार रुपयाची जरी शाळा चांगली एखादी ठरली.
बरं बरं बरं, फोन करतो.
हां, बसा बसा बसा.
बसा खुर्ची आहे.
दोन या चाळीस हजाराच्या खर्चामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या इंग्लिश मिडियमच्या शाळेत सुद्धा शिक्षण देऊ शकता. हां, म्हणजे थोडीशी आपलं त्याग कशाचा, दारूच्या व्यसनाचा केला तर ठीक आहे.
हां.
अजून अजून त्रास काय होतोय तुम्हाला दारू नाही पिली तर?
हातपाय वगैरे चळचळ कापते.
हां, अजून अजून
ॲसिडिटी वाढते. जेवणाचं प्रमाण कमी होते.
दारू नाही पिली तर जेवण करू वाटत नाही.
कमी नाही करू वाटत.
हां, बरं. तुम्ही दोन वर्षापासून, आता वय किती आहे?
माझं सत्तावीस.
सत्तावीस. म्हणजे पंचवीस वर म्हणजे पंचवीस वर्षाचे होते तेव्हा दारू पित नव्हते का?
हां, पित होतो तेव्हाच, दोन वर्ष झाले.
हां, तर पूर्वीला अशी गरज भासत होती का?
नाही नाही.
ते का झाली? आपली मानसिकता झाली की बाबा आपण दारू नाही पिलो तर आपलं जेवण नाही जात किंवा अंग दुखायचं थांबत नाही बरेच.
हम्म.
कारण कष्टाचं काम करणाऱ्याला वाटतं बुवा आपण दारू पिली की निवांत झोप लागते. ॲक्च्युली खरं म्हणजे कष्टाचं जे काम करते ना त्याला लगेच पडलं की झोप लागते. हां, तर शेत हे जे काही शेतकरी असो, शेतमजूर असो किंवा बांधकाम मजूर असो, हे बघ बघता आपण समाजात, ते बांधकाम मजूर त्याच्या दिवसभराच्या हजेरीतले काम जेव्हा कामाला लागतो ना तेव्हापासून हां पियाला लागतात.
हं.
बघत असाल म्हणजे त्यांना कामावर जाया जाण्याच्या अगोदरच पोटात दारू गेली पाहिजे पाहिजे असते.
हो ना.
म्हणजे साधारणतः दोन तीनशे रुपयाची दारू जे पाच सातशे रुपये काहीतरी बांधकाम मजुराला आहे. आता एक जण आलता काल, तो सांगत होता,
हं.
सातशे रुपये.
हां, सातशे रुपये रोज बांधकाम मजुराला आहे, त्यातले तीनशे रुपयाचे दारू पिते. खरं तर त्या बांधकामाच्या बाया पण काम करतात, स्त्रिया पण करतात, त्यांना तर त्याची काही गरज नाही भासत.
हं.
तर एवढं नुकसान आपण त्या दारू दारूमुळं करून घेतो. एक तर आपलं आरोग्य बिघडतो, आर्थिक नुकसान करतो, त्यातलं त्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या मुलांना वाढवण्याचं जी काही आपली जबाबदारी कर्तव्य असते त्यांचा जो खर्च चांगले शिक्षण देण्याचा त्याच्यावर सुद्धा आपण गदाच आणतो एक प्रकारचं. कारण चांगले पैसे आपण साठवले तर भविष्यात त्यांच्या शिक्षणाचं, त्यांच्या भविष्याचं, मुलगी असेल तर मुलीच्या लग्नाचं, मुलगा असेल तर त्याच्या शिक्षणासाठी उपयोगी येईल की नाही तो पैसा.
हा.
तर बघा, यावर विचार करा. अचानक दारू नाही सुटत. हां, तर तुम्ही ठामपणे असा निर्णय घेतला आज, आता तरी तुमची चांगली कंडिशन आहे.
हं.
काही जणाला आता आताच एक जण म्हणलं की बुवा मला रोजची पाचशे रुपयाची लागते.
हं.
हां, किती रुपयाला राहते एक क्वार्टर?
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला.
शंभरला.
आणि ती नाईन्टीची बॉटल
पन्नास.
पन्नासला.
पन्नास, म्हणजे पन्नास रुपये आज शुल्लक वाटतात.
हां.
हां, पन्नास रुपये किंमत आजच्या घडीला, जो पाचशे रुपये रोज कमवतो त्याला पन्नास रुपये शुल्लक वाटतात. इव्हन त्यांना शंभर रुपयाची क्वार्टर जरी घेतली तरी त्याला ते शुल्लकच वाटणार ना.
हं.
हां, तर मला वाटतं या देशी दारू, विशेषतः देशी दारू, हे देशी दारू आहे ना, तर हे दा दारूची किंमतसुद्धा वाढवायला हवी.
देशी. हां.
म्हणजे त्याची त्या शेतकऱ्यांना कुठंतरी तो विचार तो विचार करेल की आपण दारू खूप पैसे लागायले.
खूप काही वाढते वाढत खूप वाईट.
हं. तर एवढं आर्थिक नुकसान या दा एका दारूच्या व्यसनामुळं शेतकरी शेतमजूर करत आहेत. हं? अजून काही समस्या, म्हणजे दारू नाही पिली तर काय होते समस्या तुम्हाला येते?
नाही, बस ॲसिडिटी प्रॉब्लेम म्हणून हातपाय चळचळ कापणं.
हं, हं. बाकी काय वाटतं तुम्हाला, दारू पिवावं की न पिवावं, कशाची गरज आहे का, नाही पिलं तर काय होते?
ते काय नाही, ते दारूचं कसं आहे ते त्याच्यामुळं असं होती तसं होती म्हणायचं होय.
हां हां.
आम्ही बी त्या दारू त्या काळात पित होतो.
हां हां.
मात्र आता मी दररोज शेतात किती काम करू द्या, जर दिवसभर दहा पंधरा टाक्या मारा पिचकारीच्या, संध्याकाळी येऊन झोपी जाऊ, दारू नाही काहीच नाही.
हं. हं, हं. बघा हे काका आहेत हं. तुम्ही या इथे, ये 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 एक मिनिट या इथं.
हां, बगर दारू पिण्याची.
हां. त्यांचं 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 एकदा मनोगत घेऊत आपण. तुम मग या काकांनी एकी काळी हां दारू पिली होती. ठीक आहे. बरं, काय धारणा काय आहे लोकांच्या मनात दारू दारूबद्दल?
काय ते दारूमध्ये काय जशी काही नाही, आपल्या मनानंच उगं काहीतरी म्हणलं का पियाचं पिया म्हणजे पियाचं, कसं पिवा त्याला बुवा आता मग चला ते काम केलं ना अंग दुखलं, अंग दुखायचं नाही काहीच दुखायचं नाही.
हं. हं, हं. हं, हं.
दारू पिणं म्हणजे हां असं पाहिजे.
फक्त मोज म्हणून. मोज. पण ती मोज आपल्याला काय
आता मटण करायचं, दारू पियाचं, खायचं, हे काहीच नव्हतं.
हं.
मी आता कमीत कमी मला कमी वीस वर्ष झालं हं दारू सोडून.
हं, हं. हं, हं. हं. हां.
तर मी आता वीस वर्षापासून खूप काम करायलो. कोणतंही काम, लाकडं तोडायचे, कोणते समजा शेतात फवारणी करायचं, निंदायचं.
बरोबर. मग मग आता वय तुमचं किती आहे?
आता मग वय पासष्ट आहे.
असं जर तेच जर तुम्ही कंटिन्यू दारू जर पिली असती, तर इतके दिवस काम केलं असतं का?
नाही घेतलं असतं हे दारू.
शरीर पूर्ण असं खंगून गेलं.